महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार अजितदादा पवार साहेब आणि आपले लाडके नेते, परळी मतदारसंघाचे विकासाभिमुख नेतृत्व आणि माजी मंत्री आमदार धनंजयजी मुंडे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं पंधरा जुलै ते बावीस जुलै विविध सामाजिक लोकोपयोगी कार्यक्रमांची अभियान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं गेलं जात केलं जातं. कधी वाढदिवस सप्ताह साजरा होतो, कधी आधार महोत्सव होतो, कधी स्वाभिमान महोत्सव होतो, ऑनलाईन सप्ताह होतो, सेवा सप्ताह होतो, शैक्षणिक सप्ताह होतो. आणि ह्या वर्षी राष्ट्रवादी काँग्रेसनं सेवा संकल्प सप्ताह आयोजित केला असून आपल्या परळी तालुक्यातील सगळ्या नागरिकांना एकाच दालनाखाली संजय गांधी निराधार योजनेचे के वाय सी असतील, ऑनलाईन रेशन कार्ड करणे असेल, रमाई घरकुलच्या समस्या असतील, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना अनेक प्रकारचे प्रमाणपत्र असतील, वृक्षभेट आदी अनेक असंख्य कार्यक्रम आपण राबव पक्षाने राबवले असून आणि शालेय स्पर्धासुद्धा आयोजित केलेल्या आहेत आणि अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद सगळ्यांचा नोंदणीचा मिळालेला आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वच पदाधिकारी परिश्रम घेत आहेत. ह्या वर्षी आवर्षणामुळे आणि नामदार धनंजयजी मुंडे साहेबांचे जिवलग सहकारी माजी आमदार स्वर्गीय आर टी जिजा देशमुख साहेब यांचं अकाली निधन झाल्यामुळे साहेबांनी वाढदिवस साजरा केला नाही, पण सामाजिक उपक्रम घेण्यासाठी त्यांनी सर्वांना संमती दिली आहे. म्हणून हा सेवा संकल्पाचा अभियान आम्ही सर्वजण मिळून राबवत आहोत. विनंती करतो की आपण जास्तीत जास्त संख्येनं सेवा संकल्प सप्ताहाचा भाग व्हावा.
पंधरा जुलै आमदार धनंजय मुंडे साहेबांचा वाढदिवस, तसेच बावीस तारखेला अजितदादा पवार यांचा वाढदिवस. या वाढदिवसाच्या निमित्ताने एक सेवा संकल्प सप्ताह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं परळी शहरामध्ये आयोजित केलेला आहे. तरी या कार्यक्रमासाठी विविध स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. उद्या माननीय धनंजय मुंडे साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना उदंड आयुष्य लाभावं म्हणून प्रभू वैद्यनाथाला सकाळी सात वाजता आम्ही अभिषेक करणार आहोत. त्यानंतर दर्ग्याला चादर चढवणार आहोत. तसेच या ठिकाणी सेवा सप्ताहाच्या निमित्तानं जे कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, तर मृदंग स्पर्धेचं उद्घाटन या ठिकाणी होणार आहे आणि मुंडे साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी केक आणलेला आहे आणि सर्व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी कार्यक्रमाचं उद्घाटन करणार आहे करण्यात येणार आहे. आणि विविध सप्ताहाच्या निमित्तानं जे काही या ठिकाणी कार्यक्रम घेण्यात येत आहेत, त्या कार्यक्रमाला सर्व कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावं, नागरिकांनी उपस्थित राहावं आणि या सर्व कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात येत आहे.
हमारे रियासत महाराष्ट्र के जो नायब वज़ीर आला हैं, जो हम डी सी एम साहब अजीत दादा पवार साहब और महाराष्ट्र रियासत महाराष्ट्र के साबिक़ वज़ीर जो कि हमारे परली विधानसभा कॉन्स्टिट्यूंसी के जो कि लाडले आमदार हैं, M L M L A साहब धनंजय जी मुंडे साहब के यौम पैदाइश, इनके जन्मदिन के मौके पर परली विधानसभा राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी की जानिब से मुख्तलिफ़ किस्म के प्रोग्राम सरगर्मियाँ यहाँ पर मुनअक़िद की गई है, जिसमें कल से शुरुआत होने वाली है। पंद्रह जुलाई से लेकर बाईस जुलाई तक परली शहर के अंदर नटराज गोपीनाथ राव मुंडे नटराज रंग मंदिर के अंदर दीगर मुख्तलिफ प्रोग्राम्स यहाँ पर ऑर्गेनाइज़ किए गए हैं, जिसमें सुबह से लेकर सबसे पहले यहाँ पर योगा योगा की कंपटीशन रखा गया है। उसके बाद है तो वैजनाथ मंदिर के अंदर अभिषेक होगा, उमर शाह वली दरगाह पर चादर चढ़ाई जाएंगी, दावल मलिक शाह बाबा दरगाह पर चादर चढ़ाई जाएंगी और उसके बाद जो यहाँ पर शर्मा महाराज का कीर्तन रखा है और दीगर एक्टिविटीज़ यहाँ पर हैं। जो स्टूडेंट्स यहाँ पर नीट के अंदर M P S C, U P S C जो क्वालिफाई किया है, टेंथ के अंदर जिन्होंने अबाउ नाइन्टी परसेंट यहाँ पर मार्क्स लिए हैं और ट्वेल्थ के अंदर जो जिन्होंने यहाँ पर अच्छी नुमाया कामयाबी जो सी ए एग्ज़ाम्स में पास हुए हैं, सभी के लिए यहाँ पर प्राइज़ डिस्ट्रीब्यूशन रखा गया है। और जो स्टूडेंट्स के लिए जो तहसील ऑफिस से जो डॉक्यूमेंट्स लगते हैं, डोमासाइल हो, यहाँ पर है तो तहसील का उत्पन्न हो, इनकम सर्टिफिकेट हो, सभी को यहाँ पर ऑनलाइन किया जाएगा। रमाई घरकुल योजना के फॉर्म यहाँ पर जो है उसको भी ऑनलाइन भरे जाएंगे, आधार अपडेट किए जाएंगे और कामगारों का जो बांधकाम कामगार है सभी के लिए यहाँ पर दीगर प्रोग्राम्स रखे गए हैं। पंद्रह से लेकर बाईस तक जो कि हमारे स्टूडेंट्स हों, जो नौजवान हों, जो हमारे माएँ बहनें महिला हैं, सभी के लिए प्रोग्राम्स रखे गए हैं। सभी से हम गुजारिश करते हैं, जैसे हमारे बाजीराव धर्माधिकारी साहब जो शहर सदर हैं, तालुका सदर वैजनाथ जी सोलंकी साहब, राजेंद्र सोनी साहब, सचिन भैया, हमारे खान साहब, शम्मू भाई, सभी की तरफ से आह्वान किया जाता है कि सभी लोग इसका फ़ायदा उठाए। इतने अच्छे प्रोग्राम्स रखे गए हैं, शहरियान परली परली वासियों के लिए रखे गए हैं, इसका फ़ायदा उठाए और इसको यहाँ पर हिस्टोरिकल बनाए।
आदरणीय मुंडे साहेबांच्या वाढदिवसानिमित्तापासून जे हे सामाजिक उपक्रम येथे आम्ही करत आहोत, आदरणीय बाजीराव धर्माधिकारी श्री वैजनाथ सोळंके यांच्या नेतृत्वाखाली आणि अजय मुंडे साहेब यांच्या संकल्पनेतून हा सेवा सप्ताह होत आहे. यास आम्ही अत्यंत उत्कृष्ट बनवण्याचा प्रयत्न करत आहोत आणि मुंडे साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देत आहोत.